नमस्कार मैत्रिणींनो, मला ना कोणीतरी विचारलं होतं, काम करते का नाही ग तू? म्हटलं म्हणजे काय, 24/7 ड्युटीवर असते मी. मला ऑफिस नाही पण घर आहे, घरात बॉस नाही पण भरपूर अशा ऑर्डर्स आहेत. कामाला ब्रेक नाही पण खूप सगळे सणवार आहे. या जॉबला ना सॅलरी नाही, सुट्टी पण नाही, पण मला गृहिणी म्हणून याचं 100% समाधान मात्र आहे. तर नमस्कार सख्यांनो, मी प्रतिभा आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक रुटीन. कारण आपण घर, स्वयंपाक, काम, लेकरं या सगळ्यात स्वतःला विसरून जातो. त्यामुळे मी आज तुमच्यासोबत एक सिम्पलसं गृहिणींसाठी स्किन केअर जे आहे ते रुटीन दाखवणार आहे. या ठिकाणी तुम्ही माझा चेहरा बिफोर आफ्टर लुकसाठी पहिल्यांदा बघून घ्या. तर तुमच्याकडे एक फेस वॉश असणं फार गरजेचं आहे, कारण सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला चेहरा स्वच्छ करायचा असतो. त्यासाठी तुम्ही एक बेस्ट असं फेस वॉश वापरणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे फेस वॉश नसेल तर तुम्ही घरगुती फेस वॉश तयार करू शकता. तर हा फेस वॉश तयार करण्यासाठी आपल्याला 1 चमचा बेसन, अर्धा चमचा साय आणि 2 चमचे यामध्ये दूध घालायचं आहे आणि लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता बऱ्याच जणांना लिंबूचा त्रास असतो, त्यामुळे लिंबू तुम्ही स्किप केला तरीही हरकत नाही आहे, पण लिंबूमुळे टॅनिंग जे वगैरे असतं चेहऱ्यावरचं ते कमी होण्यासाठी मदत होते. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपला झटपट असा हा फेस क्लीन करण्यासाठीचा फेस मास्क तयार होतो. तर तुम्ही माझा चेहरा बघू शकताय, या ठिकाणी ड्राय झालेला आहे. तर या ठिकाणी मी जो तयार करून घेतलेला फेसवॉश आहे तो वापरूनच तुम्हाला दाखवणार आहे. पण माझं असं मत आहे की प्रत्येक गृहिणीने स्वतःची काळजी घेताना काही बेसिक गोष्टी आपल्याकडे ठेवणं गरजेचं आहे. जसं की त्यामध्ये येतं मग फेस वॉश, कारण बऱ्याच वेळा फेस पॅक तयार करायला इतका वेळ मिळतो नाही मिळतो, त्यामुळे एक इन्व्हेस्ट करायला तुम्हाला फेस वॉशमध्ये काहीही हरकत नाही आहे. पण नसेलच शक्य तर हे बेस्ट आहे, घरच्या घरी मस्त बेसन वगैरे एकत्र करायचं आहे, याला चेहऱ्यावरती सगळीकडे अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या मानेला पण याला अप्लाय करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा आपण चेहरा धुताना फक्त आणि फक्त चेहऱ्याला लावतो, मानेला विसरून जातो. गळ्याकडचा भाग जो आहे त्याला पण आपल्याला नेहमी आपलं चेहरा वॉश करताना लक्ष द्यायचं आहे. अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तर याला खूप जास्त असं चोळायचं नाही, हलक्या हाताने सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. नाकाजवळ आपल्याला बऱ्याच वेळा ना ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स असतात, त्यामुळे नाकाजवळ, ओठांजवळ व्यवस्थित असा हा पॅक लावून घ्यायचा आहे. त्यानंतर कोमट पाण्याने किंवा थंड पाण्याने आपला चेहरा धुवून घ्यायचा आहे. चेहरा धुतल्यानंतर एका मलमलच्या कपड्याने नेहमी चेहरा पुसायचा. बरेच जण रखरखीत टॉवेलने अगदी खरबडून असं तोंड पुसतात, तर तसं करायचं नाही, त्यामुळे आपली स्किन डॅमेज होण्याचे चान्सेस असतात. तर या ठिकाणी हे वापरल्यानंतरच मला माझी स्किन ना अगदी मऊ मऊ वाटायला लागली होती. तर हे चेहरा कोरडा झाला की त्यानंतर लगेच आपल्याला यावरती टोनर वापरायचं आहे. आता टोनर खूप गरजेचं आहे, त्यासाठी मी गुलाबजल वापरते. यामुळे काय होतं की आपली स्किन जी आहे ती टाईट व्हायला मदत होते आणि नॅचरली स्किनला एक ग्लो येतो. तर 10-12 थेंब आपल्या हातावर घ्यायचे आणि अशा पद्धतीने डॅब डॅब करून याला आपल्या स्किनमध्ये जिरवायचं आहे. याला तुम्हाला रफली स्किनवरती म्हणजे अगदी दाबून वगैरे हे करायचं नाही, अगदी हलक्या हाताने हे आपल्या स्किनमध्ये जिरलं पाहिजे असं याला लावून घ्यायचं आहे. 2, 10, 20 सेकंद थांबायचं आहे. चेहऱ्याला मस्त अशी हवा घालून हे पूर्णपणे आपल्या चेहऱ्यामध्ये जिरलं पाहिजे. तर त्यानंतर काय करायचं आहे की सेरम वापरायचं आहे. सेरम वापरणं सोपं आहे, फायद्याचं आहे, त्यामुळे एक बेस्ट सेरम तुम्ही नक्की खरेदी करू शकतात, कारण सेरम वापरल्यामुळे बरेचसे तुमच्या चेहऱ्यावरील प्रॉब्लेम्स जे आहे ते कमी होतात. जसं कोणाला लाल डाग असतील, पिंपल्स असतात, ॲक्ने असतात, सुरकुत्या येणं असतात, हे सगळं कमी होतं. त्यामुळे माझं सजेशन राहील की नेहमी एका बेस्ट तुम्ही सेरममध्ये इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे. मी गेल्या 4.5-5 वर्षापासनं सेरम जे आहे ते वापरते आणि याचा मला खूप चांगला असा रिझल्ट मिळालेला आहे. मी मिनिमालिस्टचं सेरम वापरते. तर मी पहिल्यांदा नियासिनामाइडचं, म्हणजे मला ॲक्नेचा प्रॉब्लेम होता, पिंपल्सचा वगैरे, त्यावेळेस ते वापरले, त्याने माझे पिंपल्स वगैरे सगळे गेले. आता मी जे डाग वगैरे आहेत तर त्यासाठी वेगळं सेरम, कारण मार्केटमध्ये भरपूर असे तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती काय प्रॉब्लेम आहे त्याच्या अकॉर्डिंग सेरम मिळतील. त्यामुळे मला असं वाटतं की काही हरकत नाही स्वतःसाठी 500-600 रुपये इन्व्हेस्ट करायला, कारण हे जे प्रॉडक्ट आहे ते तुम्हाला साधारणतः आरामात 1-1.5 महिना तरी जातं. व्यवस्थित वापर असेल तर 2 महिने देखील हे जातं. आणि तुम्हाला सेरममध्ये इन्व्हेस्ट नसेल करायचं तर तुम्ही ग्लिसरीन, विटॅमिन ईचं ऑइलमध्ये गुलाबजल घालून ते पण लावू शकतात. आता त्यानंतर मॉइश्चरायझर न लावता कोणतंच रुटीन जे आहे ते आपलं पूर्ण होत नाही, त्यामुळे चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणं फार गरजेचं आहे. तर एक छोटंसं मॉइश्चरायझर तुम्ही लावून घ्या, त्यामुळे आपले चेहरा जो आहे तो मस्त असा मऊ राहतो, स्किन अगदी छान दिसते. नसेल तर त्याला पण ऑप्शन आहे, दूध घ्या, मध घ्या, एकत्र करा, चेहऱ्याला लावा आणि नंतर थोडासा हलकासा गरम टॉवेल पाण्यामध्ये पिळून त्याच्याने चेहरा तुम्ही पुसून घेऊ शकतात. तर सगळं चेहऱ्याचं स्किन केअर रुटीन झाल्यानंतर मी रोज हे जे आहे पॉप शुगरचं लिप बाम वापरते. यामुळे अगदी आपले होठ नरम राहतात आणि ना हे ओठांना असं ना जाड जाड पण वाटत नाही, कारण बऱ्याच वेळे आपण त्यामुळे अवॉइड करतो ओठांना काहीतरी लावणं. तर तुम्ही बघू शकताय माझा बिफोर आणि आफ्टर चेहऱ्यामध्ये लगेच फरक मला तरी जाणवतोय. चेहरा डिफरंट दिसायला लागतो, छान दिसायला लागतो आणि स्वतःला हे 10 मिनटं देणं रोज फार गरजेचं आहे. अगदी 10-5 मिनिटात हे रुटीन होतं.
तर तुम्हाला मी रुटीन तर सांगितले, पण रुटीन फॉलो करता करता तुम्हाला काही छोट्या टिप्स पण मी देणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला रोज पाणी जे आहे 3 ते 4 लिटर पाणी प्यायचं आहे. त्यामुळे आतून आपली स्किन जी आहे ते व्यवस्थित ग्लो होतं आणि शरीराला पोषण मिळतं. दुसरं म्हणजे तुम्हाला पुरेशी झोप घ्यायची आहे. 6-7 तासाची झोप असेल तर आपल्या पूर्ण होल बॉडीला जे आहे ते गरजेचं असतं, म्हणून झोप व्यवस्थित घ्यायची आहे. तिसरं म्हणजे रोज संध्याकाळी तुम्ही सेम रुटीन फॉलो करायचं आहे. चेहरा धुवायचा आहे संध्याकाळी आणि नॉर्मल असं तुम्ही रोज मॉइश्चरायझर लावायचं आहे संध्याकाळीसुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला वेळ द्यायला शिका. 10-15 मिनटं स्वतःला दिल्याने काही फरक पडत नाही, त्यामुळे हे 10-15 मिनटं आपले आहेत म्हणून स्वतःला वेळ देत जा. आणि जर तुम्हाला माझं जे रुटीन आहे ते फॉलो करून काही बदल वाटला किंवा आवडलं असेल थोडं जरी, तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये तुमचा अनुभव सांगा किंवा तुम्ही ते करून बघा, त्यानंतर तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काही हरकत नाही आहे. आणि
काय मग मैत्रिणींनो, दिसते की नाही मी छान? त्यामुळे स्वतःला 10 मिनटं द्या, तुम्ही पण छान छान आरशापुढे बसा आणि तुमचं स्किन केअर रुटीन फॉलो करा. थोडा वेळ स्वतःसाठी देऊन आनंद घ्यायला काही हरकत नाही. त्यामुळे आता भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.